मॅम ईशा छोट्या छोट्या गोष्टींना घाबरते. तिचा कॉन्फिडन्स खूप लो आहे. ते तुम्ही तिच्यासोबत बोला म्हणजे तुम्हाला कळेलच. माझी मीटिंग आहे. तो निघून गेला. हॅलो ईशा, मी सुवर्णा. Hello ma'am. बरं तू कधी फ्री असते? तशी तुला मी बॅच देते. ते मॅम मी दुपारी चार वाजता फ्री असते. मग ठीक आहे, आपण उद्यापासून तुझा क्लास स्टार्ट करूया. सुवर्णा तिला क्लासबद्दल सगळं काही समजावून सांगत होती. ईशा पण शांतपणे ऐकत होती. बरं उद्या भेटू चार वाजेला. आणि सुवर्णा निघून गेली. ईशा शांत बसली होती. तोच अनिरुद्ध आला. बायको तू जाशील ना क्लासला? हो मी जाईल तिकडे. पण क्लासची फी किती आहे? बायको त्याचं टेन्शन तू घेऊ नकोस, मी आहे ना. ईशा मला पण मनापासून वाटतं तू एकदम बिनधास्तपणे राहावं, जशास तसे उत्तर द्यावे. तू एकटी असताना काही झाले तर न घाबरता त्याला सामोरे जावे. अहो पण मला जमेल ना हे सगळं? ईशा न जमायला काय झाले? आपण जर कुठलंही काम मन लावून आणि मेहनत करून केलं तर ते नक्की जमतं. हे तुला आता कळणार नाही पण पुढे बरोबर कळेल. बरं उद्यापासून क्लास स्टार्ट होणार आहे. आता तू घरी जाऊ शकते. मी सांगतोय रामूकाकांना, ते सोडतील तुला. पण मला तुमच्यासोबत घरी यायचं आहे. ती त्याच्या मानेभोवती हात गुंफत म्हणते. हे बघ ईशा, मला इथे बरेच काम आहे. मी नाही येऊ शकत तुझ्याबरोबर. आणि आता तुला माझ्यासोबत यायचं आहे. आणि दुपारी मी स्वतः कॉलेजला आलो होतो तर किती घाबरली होती. एक शब्द पण बोलत नव्हती. अहो ते तुम्ही असे अचानक आलात म्हणून घाबरले होते. पण मला आता तुमच्यासोबत घरी यायचं आहे. अनिरुद्धने तिला बाजूला केले. तू जा, मी सांगतो रामूकाकांना. ती पुन्हा त्याच्याजवळ जाते आणि त्याला मागून मिठी मारते. अहो तुम्ही घरी असला की मला खूप छान वाटतं. मी बोलत जरी नसले तरी मला तुम्ही माझ्याजवळ पाहिजे असतात असं वाटतं. आणि तुम्ही जेवढे मला रागवतात तेवढं जवळ घेऊन समजावतात पण. ईशा मी आलो असतो पण मला खूप महत्त्वाचं काम आहे. बरं आता नाही येत पण काम झाल्यानंतर मी घरी लवकर येतो. ईशा नाक मुरडत. ते तुम्ही कधी लवकर घरी येतात का की आज येणार आहे? इथे बायको तुमची वाट पाहत झोपून जाते पण तुम्ही येतच नाही. ती गाल फुगवत म्हणाली. त्याला तिचं हसू आलं. तो तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. तशी ती दुसरीकडे वळून उभी राहिली. ईशा खरंच तू माझी वाट पाहते? त्याला खरं तर आवडलं होतं तिचं हे बोलणं. ती त्याच्या डोळ्यात पाहत. हो, एक दिवस असाही नाही की मी तुमची वाट पाहिली नसेल. मी खूप मनापासून तुमची वाट पाहते. तो तिला जवळ ओढत तिच्या कपाळावर किस करत. तू माझी वाट पाहते म्हणून आज मी नक्की लवकर घरी येईल. तुम्ही येत नाही. अगं पण मी सांगतोय ना मी येईल म्हणून. बरं नाही आलो तर तू जे म्हणशील ते मी ऐकेल. आणि मी लवकर आलो तर मी जे म्हणेल ते तुला करावं लागेल. हो चालेल. अहो पण मला खात्री आहे तुम्ही नाही येणार. ते तू बघच. बरं आता जा घरी, नाहीतर ती दित्या तुला फोन करून विचारेल वहिनी दादा त्रास देतोय का गं? बरं जाते. आणि ती जायला निघाली. अनिरुद्ध त्याचं काम करायला चेअरवर बसला. तोच ती पळत आली आणि त्याच्या कपाळावर आणि दोन्ही गालावर किस करून पळून गेली. त्याला तिचं हसू आलं. ईशा कशी आहेस गं तू? आणि तो त्याचं काम करू लागला. त्याने सांगितले होते तो घरी लवकर येईल म्हणून ती आज खूप हॅपी होती.
तिला हॅपी बघून दित्या तिच्याकडे पाहत, आज माझी वहिनी खूप हॅपी दिसत आहे. काय झालं वहिनी? हो सांगते मी, आधी फ्रेश होते. बरं ठीक आहे. ईशा तिच्या रूममध्ये निघून गेली. दित्या त्या दोघींसाठी मस्त आल्याचा चहा घेऊन गेली. तोच ईशा पण फ्रेश होऊन आली. ईशाला एवढं हॅपी बघून करुणा आणि मोठी आईला राग आला. मोठी आई मनात, या ईशाला तर पाहायलाच हवे. आजकाल अनिरुद्धच्या मागे पुढे करत असते ही. बरं आई, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे. ती माझी चुलत बहीण निशा तुम्हाला माहिती आहे ना? हो ओळखते ना मी तिला. कशी आहे ते चांगलं माहिती आहे मला. एक नंबरची वाया गेलेली मुलगी आहे ती. हां मग तिला आपण इथे बोलवायचं का? माझ्या बोलण्याचा अर्थ कळतोय ना आई तुम्हाला? त्या करुणाकडे पाहत, माझ्यासोबत राहून तुझं डोकं पण चालायला लागलं गं करुणा. हे सगळं वैभव माझ्या मुलाला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते करुणा. बरं, त्या कामाला उशीर नको करायला. तू तुझ्या बहिणीला फोन करून बोलावून घे इथे. इकडे रूममध्ये ईशा आणि दित्याच्या गप्पा चालू होत्या. चहा पीत गप्पा मारत होत्या. हां आता सांग काय झालं, आज एवढी का हॅपी आहेस? ईशा दित्याला अनिरुद्ध तिला कॉलेजमध्ये भेटायला आल्यापासून ते ऑफिसमधून घरी येईपर्यंत जे झालं ते सगळं सांगते. ईशा आज खूप दिवसानंतर एवढी हॅपी होती. तिला हॅपी बघून दित्याला पण खूप आनंद होतो. वहिनी तू नेहमी अशीच हसत राहत जा. हसताना खूप छान दिसते तू. अगं वहिनी, माझा दादा खूप चांगला आहे गं. पण त्याला बिघडवणारी माझी मोठी आई आहे. आज तिच्यामुळे दादा असा वागतो. आणि मोठी आई आणि मोठे पप्पा खरं तर दादामुळे या घरात आहे. नाहीतर त्यांना तर कधीचाच बाहेरचा रस्ता दिसला असता. ताई ते एक दिवशी मी पण मोठी आई आणि मोठे पप्पांचं बोलणं ऐकलं होतं. पण मी याबद्दल कुणाला काही सांगितले नाही. वहिनी माहिती आहे गं ते कसे आहेत. पण तू त्यांना अजिबात घाबरायचं नाही आणि त्यांच्या बोलण्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. वहिनी मी दादाला बरंच काय काय बोलले. त्यामुळे कदाचित दोन आठवडे दादा तुझ्यासोबत बोलत नव्हता. त्यासाठी सॉरी गं वहिनी. ताई तुम्ही सॉरी का बोलताय, त्यात तुमची काहीही चूक नाहीये. आणि ते आमचं तर चालूच असतं नोकझोक. बरं वहिनी, तू म्हणते म्हणून मी शांत राहील. बराच वेळ हसत हसत त्या गप्पा मारत होत्या. बरं वहिनी मी जाते, मला काम आहे. ईशा हसून हो. ईशा पण मोबाईल पाहत सोफ्यावर आडवी झाली. कधी आठ वाजून गेले तिचं तिला कळलं नाही. तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. ती पाहते, अरे बापरे आठ वाजून गेले. यांनी सांगितले तर आहे की घरी लवकर येतील, पण खरंच येतील का घरी? ती खाली येते. सगळे जेवणाची तयारी करत होते. ईशा पण मदत करत असते, पण सारखी दरवाजाकडे पाहत असते. मोठी आई ईशाकडे पाहत, काय गं मगासपासून काय पाहते तू, कुणाची वाट पाहते का? नाही म्हणजे तू राहून राहून दरवाजाकडे पाहते म्हणून विचारलं. अ हां ते आज हे लवकर घरी येणार आहे. मोठी आई हसत ईशाला, तुला कोणी सांगितले तो घरी लवकर येईल म्हणून? ईशा निरागसपणे, त्यांनीच सांगितले. अगं त्यांनी सांगितले आणि तू विश्वास कसा ठेवला? आता एक महिना होईल ईशा तुमच्या लग्नाला.
तुला तर कळलेच असेल तो कधी लवकर आला नाही आणि येणार पण नाही. बरं चल जेवण वाढ, तो काही येणार नाही. ती सगळ्यांना जेवण वाढते. इशा आणि दित्या सोडून बाकी सगळे जेवायला बसले. दित्याला कळत होतं इशा वहिनी नाराज आहे. दित्या ईशाच्या हातावर हात ठेवून डोळ्याने तिला आधार देते. ईशाला आता भरून आलं होतं. तोच अनिरुद्ध आत येत ईशाला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून तिला खूप आनंद झाला आणि इकडे करुणा आणि मोठी आईला धक्का बसला होता. ती पळतच त्याच्याजवळ आली. अहो तुम्ही खरंच आलात? हो, आता तू सांगितलं होतं तर आलो मी लवकर. पण हे काय, तू तर जेवायला बसली, माझ्यासाठी थांबली नाही? अहो मी फक्त ताट वाढून घेतलं आहे, अजून एक घास पण नाही खाल्ला. बरं तुम्ही फ्रेश व्हा आणि खाली या, मग सोबत जेवण करू. इशा एवढी हॅपी होती की खूप. ती अनिरुद्धसाठी ताट वाढते आणि त्याची खाली यायची वाट पाहते. वहिनीला एवढं आनंदी बघून दित्याला पण खूप आनंद होतो. दित्या ईशाच्या कानात हळूच बोलत, वहिनी हा तर चमत्कार म्हणायचा. तू दादाला आज म्हटलं की लवकर या आणि तो खरंच आला. काय भारी ना वहिनी? दित्या डोळे मिचकावत बोलली. इशा पण हसते. तोच अनिरुद्ध खाली येतो आणि ईशाच्या शेजारी येऊन बसतो. घरात सगळे अजून पण शॉकमध्येच असतात की आज अनिरुद्ध चक्क सगळ्यांसोबत जेवायला बसला आहे. मोठी आईला राग येतो पण ती अनिरुद्धच्या समोर नॉर्मल राहते. आज एवढ्या लवकर कसा आलास अनिरुद्ध? अगं मोठी आई, मी ईशाला प्रॉमिस केलं होतं आज घरी लवकर येईल म्हणून, म्हणून आलो. करुणा त्याला चिडवत, का आज बाहेरच्या मुलींचा कंटाळा आला का? अनिरुद्ध हसत, नाही वहिनी, पण त्या बाहेरच्या त्यांच्या जागी आणि बायको तिच्या जागी. आणि बायको ही बायको असते. त्या बाहेरच्या आज आहे ना उद्या नाही, पण बायको तर कायमच सोबत असते ना. काय मनोजदा, बरोबर बोलतोय ना मी? आता करुणाला राग येतो. अनिरुद्ध तू तसा आहेस म्हणून माझ्या नवऱ्याला असं बोलायची हिंमत कशी झाली तुझी? अनिरुद्ध काही बोलत नाही. पण इकडे मनोजच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. मला भूक लागली आहे, आपण शांततेत जेवायचं का? आणि तो जेवायला सुरुवात करतो. जेवण करताना मनात विचार करत, करुणा तुम्ही सगळे कसे आहात ना मला चांगलंच माहिती आहे. आणि तुम्ही ईशासमोर मुद्दाम विषय काढत असतात, समजतं ते मला सगळं. इकडे ईशाला एवढा आनंद झाला होता की तिचं त्यांच्या कोणाच्याच बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. ती तर अनिरुद्धसोबत आनंदाने जेवण करत होती. तिला याचा जास्त आनंद होत होता की मी यांना फक्त म्हटले आज लवकर घरी या आणि हे खरंच आले. तो जेवण करताना ईशाला न्याहाळत होता. तो घरी लवकर आला होता म्हणून तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. तिला हॅपी बघून त्याला पण खूप आनंद झाला होता आणि त्या दोघांना हॅपी बघून दित्या पण हॅपी होती. अनिरुद्ध त्यांचं जेवण संपवतो आणि रूममध्ये निघून जातो. इशा पण पटापट सगळं आवरते आणि रूममध्ये येते. ती पाहते तर अनिरुद्ध लॅपटॉपवर काम करत होता. ती फ्रेश होते आणि त्याला आवाज देते, अहो. इशा मला दहा मिनिट दे, एवढं काम कंप्लीट करू दे. बरं ठीक आहे. ती आनंदी असते कारण आज तिच्यामुळे अनिरुद्ध घरी लवकर आला होता. ती त्याच्या शेजारी बसते. अनिरुद्ध काम करत असताना अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. आज त्याला इशा वेगळीच दिसत होती, म्हणजे खूप हॅपी दिसत होती. शेवटी तो तिला विचारतो, इशा तुला काही झालंय का? अहो असं काय विचारताय? नाही, आज तू मला खूप हॅपी दिसते म्हणून विचारलं.
नाही ते असंच. ईशा खरंच सांग, मी लवकर घरी आलो म्हणून हॅपी आहेस ना? ईशा हसून हम्म. ईशा खरंच तू वेगळी आहे. इथे तू एवढी हॅपी आहे जशी एखादा नवरा त्याच्या बायकोला डायमंडचं मंगळसूत्र गिफ्ट करतो तेव्हा जी तेवढी हॅपी असते तेवढी तू मी घरी आलो म्हणून हॅपी आहे. मला तर तुझ्यासाठी जास्त खर्च पण करावा लागणार नाही. तुला फक्त मी घरी लवकर आलेलो पाहायचं आहे ना? ईशा त्याच्या डोळ्यात पाहत, तुम्ही असे माझ्याजवळ असतात ते मला खूप आवडतं. तुम्ही जवळ असला ना मग मला काहीही नको. अनिरुद्ध खूप प्रेमाने तिचं बोलणं ऐकत होता आणि तिच्याकडे पाहत पण होता. किती निरागस आणि प्रेमळ आहे माझी बायको, त्याच्या मनात विचार येऊन जातो. तोच त्याचं लक्ष तिने घातलेल्या ड्रेसकडे जातं. ती त्याच्याकडे पाहत, अहो असं काय बघताय, नाही आवडला का हा ड्रेस? ती एकटीच बडबड करत होती. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत असताना तो तिला जवळ ओढतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवत म्हणतो, आज माझी बायको या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसतेय. ईशा तू तुझ्याकडे पाहत नाही का गं? तू किती सुंदर आहे म्हणून तू मला आवडली होती आणि आज तू माझी बायको आहे. त्याचं बोलणं ऐकून ईशा लाजते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या ओठांवर किस करतो. पण आज त्याच्या किस करण्यात बळजबरी नव्हती तर प्रेम होतं. हळूहळू त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत होते आणि आज ते ईशाला पण हवे हवेसे वाटत होते. कारण आज खूप प्रेमाने तो तिच्यासोबत वागत होता. तो तिला आज जास्त बळजबरी न करता मिठीत घेतो आणि झोपतो. या गोष्टीचा ईशाला आश्चर्य वाटतं पण ती हॅपी होती. ती पण त्याला घट्ट मिठी मारून झोपून जाते. सकाळी ईशाला जाग येते. ती पाहते तर अनिरुद्ध तिला मिठी मारून झोपला होता. त्याच्या कपाळावर किस करते आणि हळूच बाजूला होऊन तिचं आवरायला जाते. फ्रेश होऊन तिची तयारी करत असते. तोच टकटक आवाज येतो. ती ओपन करते तर रेखाताई असतात. मॅडम तुम्हाला मोठ्या मॅडमनी खाली बोलावलं आहे. हो मी येतेच खाली. ती आत येते आणि तिची तयारी करते. अनिरुद्धला त्यांच्या बोलण्याने जाग आली. तो पाहतो तर ईशाने सिंपल साडी घातली होती. बायको आज साडी का घातली? त्याचं बोलणं ऐकून ते मी असंच घातली. आता तो तिच्या मागे येऊन उभा राहतो. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून बाहेर जात होती. तोच त्याचा आवाज आला, ईशा थांब. ती डोळे मिटून थांबते. तो तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तिच्या कपाळावर किस करत, आज माझी बायको साडीमध्ये खूप सुंदर दिसतेय. ईशाला खूप लाजल्यासारखं होतं. तो तिचा चेहरा वर करत तिच्या कानात म्हणतो, ईशा हे सगळं तू माझ्यासाठी केलंस ना? ईशा काहीच बोलत नाही. अनिरुद्ध तिला मिठीत घेत, बायको तू काही बोलली नाही तरी तुझ्या लाजण्यावरून समजत आहे की तू हे सगळं माझ्यासाठी केलं आहे. तोच बाहेरून जॉनचा आवाज आला, मॅडम तुम्हाला खाली बोलवलं आहे. हो आले. ईशा खाली येते. खाली आल्यावर तिला समोर एक मुलगी दिसली. तिने पण रिचासारखे फाटके कपडे घातले होते. तोंडावर खूप सारा मेकअप केलेला. ईशा तर तिच्याकडे डोळे मोठे करून पाहत होती. मोठी आई ईशाकडे बघून, अगं ईशा इकडे ये, मी ओळख करून देते. ही निशा आहे करुणाची चुलत बहीण आणि निशा ही ईशा आहे आपल्या अनिरुद्धची बायको. निशा ईशाला खालून वर पाहत, नक्की ही अनिरुद्धची बायको आहे ना की तुम्ही माझी मस्करी करत आहात?
नाही म्हणजे अनिरुद्धला अशा टाईपच्या मुली कधीपासून आवडायला लागल्या? निशा, हे ठरवणारं तू कोण? अनिरुद्धचा आवाज आला. हे बघ, माझी बायको मी स्वतः पसंत केली आहे आणि तू काय दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलणार? तू कशी आहे हे तुला स्वतःला तरी माहिती आहे का? अनिरुद्धचं बोलणं ऐकून निशाला राग आला आणि मोठी आई आणि करुणाला शॉक बसला. अनिरुद्ध त्यांना इग्नोर करत, ईशा मला चहा हवाय. हो आणते. आणि ती किचनमध्ये निघून गेली. अनिरुद्ध खाली येऊन डायनिंग टेबलवर बसला. निशाकडे पाहत, तू अशी अचानक इथे? ते मला इकडे काम होतं म्हणून आले. ओ अच्छा. ईशा त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. त्याने संपवला आणि तिच्याकडे पाहत, ईशा तुझं झालं की रूममध्ये ये, मला काम आहे. ईशा पटपट सगळं फिनिश करते आणि रूममध्ये जाते. निशा तर शॉकमध्ये असते. अनिरुद्धमध्ये एवढा बदल कसा झाला? ईशा जाताच, अगं ताई हे काय बघते मी? अनिरुद्धने या मुलीसोबत लग्न केलेच कसे? हो ना बघ आता तूच पाहिलं ना कशी वागते कशी राहते. निशा, मला तर मनापासून वाटत होतं की तुझं आणि अनिरुद्धचं लग्न झालं असतं तर आपण किती आनंदाने राहिलो असतो. अगं ताई ते काम तर मी आता पण करू शकते. मी निशा आहे आणि मला अनिरुद्धबद्दल बरीच माहिती आहे. त्याची काळजी तुम्ही करू नका. आता बघा मी त्या ईशाला अनिरुद्धच्या आयुष्यातून कशी आऊट करते. इकडे ईशा तिच्याच विचारात होती. अनिरुद्ध तिला आवाज देत होता पण तिचं लक्ष नव्हतं. त्याने तिला हात लावला. ईशा काय झालं? ती भानावर येत, नाही काही नाही, तुम्हाला शर्ट काढून देते मी. तो तिचा हात पकडत, ईशा तू काढून ठेवलेला शर्ट मी घातला आहे, आता कोणता शर्ट काढते तू? अहो पण त्या निशा इथे अशा अचानक का आल्या? ईशा तू निशाचा अजिबात विचार करू नकोस आणि त्यांचं बोलणं तर मनाला अजिबात लावू नकोस. तुला कॉलेजला जायचं आहे ना, मी सोडतो तुला. चल आवर तुझं. ईशा आवरायला निघून गेली. पण इकडे अनिरुद्ध विचार करत होता, निशाला असे कुठले काम आहे? खरंच काम आहे की मोठी आईने तिला बोलावले आहे? पण आता त्याच्यामुळे माझी ईशा मला नाराज नकोय, नाहीतर यांच्या गोष्टी ऐकून ती गैरसमज निर्माण करून घेईल. तोच दित्या तिथे येते. ईशा तिचं आवरत होती. वहिनी झालं का तुझं? चल आज मी सोडते तुला. आज मला तिकडे काम आहे. ताई ते मी यांच्यासोबत जाणार होते, म्हणजे मला ते सोडणार आहे. बरं ठीक आहे. ती जायला लागणार तोच अनिरुद्ध ईशाला आवाज देत, ईशा तुझ्या नणंदला थांबायला सांग, मला बोलायचं आहे तिच्यासोबत. ईशा दित्याला आवाज देते तशी दित्या थांबते. ईशा तिला सांग आज चार वाजेला तुझा क्लास आहे तर मला वाटतं की माझ्या बायकोसोबत तू जावं. दित्या ईशाकडे पाहत, वहिनी तुझ्या नवऱ्याला सांग. तू सांगशील तेव्हाच मी हे सगळं काम करेल असं वाटलं का तुला? तुझ्या नवऱ्याने नाही बोललं असतं तरी मी माझ्या वहिनीसोबत गेले असते. ते ईशाला मध्ये ठेवून एकमेकांशी बोलत होते. ईशा त्या दोघांकडे पाहत, असं मला मध्ये ठेवून किती दिवस बोलणार आहात तुम्ही? त्यापेक्षा स्वतः बोला ना एकमेकांशी. अनिरुद्ध ईशाकडे पाहत, तुझं आवरलं असेल तर चल निघायचं का? आणि ते दोघं जायला निघाले. अहो ते मी जाते ना माझी माझी गाडी घेऊन, तुम्ही जा ऑफिसला. बरं, माझ्या बायकोला गाडीने जायचं आहे, ठीक आहे जा.
बोलत बोलत गाडीजवळ येतात. इशा तिच्या गाडीजवळ जात असते. अनिरुद्ध कारमध्ये बसत असतो. तोच निशा पळत येऊन अनिरुद्धला, सोडतो का मला? तुझ्या ऑफिसच्या अलीकडेच काम आहे. अनिरुद्ध हसत, हो बस ना. तोच इशा थांबते. अनिरुद्धकडे रागाने पाहते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. त्याला समजतं तिला राग आला आहे. तो इशाजवळ येतो. तिच्याकडे पाहत, काय झालं? इशा मान हलवून नाही काही नाही म्हणते. अनिरुद्ध तिला कपाळावर किस करतो आणि सावकाश गाडी चालव सांगतो. आता इशाचा चेहरा खुलतो. ती आनंदाने त्याला घट्ट मिठी मारते. तिला आज अनिरुद्ध वेगळाच वागताना दिसत होता. आज तिने असं बाहेर मिठी मारल्यामुळे अनिरुद्ध हळूच तिच्या कानात म्हणतो, बेडरूममध्ये लाजणारी माझी बायको आज चक्क मला बाहेर मिठी मारतेय. मग तर मी बाहेर हे सगळं करायला तयार आहे इशा. इशा त्याला खोटं खोटं मारत, अहो तुम्ही ना, बरं जाते मी आणि ती बाय बोलून निघून जाते. त्या दोघांना तसं हॅपी बघून निशाला खूप जेलसी होत होती. इशा आज खूप हॅपी होती, कारण खूप दिवसानंतर अनिरुद्ध तिच्यासोबत खूप प्रेमाने वागत होता. ती एवढी हॅपी होती की साक्षी समोर दिसता तिला घट्ट मिठी मारते. तिला एवढं हॅपी बघून साक्षीला पण आनंद झाला. इशा काय झालं मला पण सांग ना. हो सांगते, पण आधी लेक्चर करूया. आणि त्या दोन्ही क्लासरूममध्ये येतात. पण तोच इशाला कोणीतरी धडकतं. तो मुलगा इशाकडे बघून तिला सॉरी म्हणतो. इशा त्याच्याकडे पाहत it's okay आणि त्या आत येतात. ती जाईपर्यंत तो मुलगा तिलाच पाहत होता. यार कसली भारी आहे ही. इकडे अनिरुद्ध पण ऑफिसला पोहोचला होता. त्याच्या कामात बिझी होता. पण तोच त्याला कुणाचा तरी फोन येतो आणि त्याचा पारा चढतो. तो घाईघाईमध्ये मीटिंग बोलावतो आणि मीटिंगमध्ये सगळ्यांना बोलत असतो, कारण खूप मोठा प्रोजेक्ट त्याच्या हातातून गेला होता. तो मनोजकडे पाहत, पण हे कुणी केलं असेल? मनोज तुला काय वाटतं? मला तर काहीच कळत नाहीये अनिरुद्ध. अनिरुद्ध विचार करत, कोण असेल याच्या मागे? इकडे ईशाचे सगळे लेक्चर झालेत आणि ती अनिरुद्धच्या ऑफिसजवळ आली. दित्या आधीच तिथे आली होती. दित्या आणि ईशा क्लासला गेल्या. आज ईशाचा क्लासचा पहिला दिवस होता म्हणून दित्या तिच्यासोबत गेली होती. इकडे अनिरुद्ध त्याच्या टेन्शनमध्ये होता, कारण या प्रोजेक्टमुळे त्याच्या कंपनीला चांगलाच फटका बसणार होता. खूप टेन्शनमध्ये होता. तोच ईशा त्याला फोन करते, पण तो उचलत नाही. फोन वाजून कट होतो. ईशा त्याला तीन ते चार वेळेला फोन करते. शेवटी तो वैतागून उचलतो आणि तिच्यावर ओरडत, मी फोन उचलत नाहीये म्हणजे कामात असेल ना? तुला एवढं पण कळत नाही का गं ईशा? त्याचं बोलणं ऐकून ती घाबरून जाते. तिच्या तोंडून शब्द पण फुटत नाही. आणि आता मी ओरडलो म्हणून रडत बसू नकोस, काम नसेल तर ठेव फोन. आणि तो फोन कट करतो. इकडे ईशाचे डोळे भरून येतात. यांना प्रेमाने बोलताच येत नाही. ती विचार झटकते आणि तिचं काम करायला लागते. तिचा उतरलेला चेहरा बघून मोठी आई तिला विचारतात, ईशा काय झालं? ईशा नॉर्मल होत, नाही काही नाही. ईशा तू सांगितले नाही म्हणून आम्हाला कळत नाही का? अनिरुद्ध काही बोलला का? नाही मोठी आई, ते काही नाही बोलले. हे बघ ईशा, एक सांगते, तू अनिरुद्धचा विचार तुझ्या डोक्यातून काढून टाक. तो एक दिवस घरी लवकर आला म्हणून रोज येईल असं काही नाहीये. ते म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी, तसं तुझा नवरा आहे. ईशा मोठी आईकडे रागाने पाहत, तुम्ही असं का बोलताय? काहीही असलं तरी त्यांनी लग्न केलं आहे माझ्यासोबत.
मोठी आई तिचं बोलणं ऐकून हसून निघून जातात. ईशाला खूप वाईट वाटतं. ती तिच्या रूममध्ये जात असते तोच करुणा मुद्दाम तिला धक्का देते. तशी ईशा खाली पडते. करुणा तिच्याकडे हसत, काय गं ईशा, अशी कशी पडली तू? ती उठणार तोच अनिरुद्ध आला. ईशाला तसं बघून त्याला अजूनच राग आला. ईशा, ती बसण्याची जागा आहे का? तिच्याकडे रागाने पाहत तो जायला लागला पण मध्येच थांबून वर ये एवढं बोलून निघून गेला. ती रूममध्ये येते तर इकडे अनिरुद्धची बाहेर जायची तयारी सुरू असते. त्याला बघून, तुम्ही आज पण बाहेर जाणार आहात? हे बघ, एक दिवस थांबलो म्हणून रोज घरी थांबेल असं काही नाहीये ईशा. आणि तुला किती वेळा सांगितलं आहे मी बाहेर जातो याबद्दल मला काहीही विचारायचं नाही. पण तुझेच प्रश्न चालूच असतात. आणि सगळ्यात आधी तुझं हे रडगाणं असतं ना ते लवकरात लवकर बंद कर तू. किती दिवस अशी रडत राहणार आहेस ईशा? थोडं तरी बदल स्वतःला. बाहेरच्या जगासारखं वागायला शिक. आणि आता विचारू नकोस घरी कधी येणार. तो माझा प्रश्न आहे. येईल तर येईल नाहीतर तिकडेच राहील. माझी वाट पाहू नकोस. एवढं बोलून तो निघून गेला. बरीच रात्र झाली पण अनिरुद्ध आला नाही. शेवटी ईशा झोपून गेली. ईशा आणि अनिरुद्धच्या आयुष्यात पुढे काय होणार बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.